छगन भुजबळ यांच्याकडून या प्रस्तावाला अनुमोदन दिलं गेलेलं आहे असं कळतंय आणि त्यानंतर आता सगळ्यांकडूनच स्वाक्षरी केली जाईल या प्रस्तावावरती आणि पुढच्या प्रोसिजरला सुरुवात होईल. सुनेत्रा अजित पवार आजपासून राज्याच्या नव्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून कार्यभार पाहतील. संध्याकाळी 5 वाजता त्यांचा शपथ ग्रहण सोहळा सुरू होईल. आपण पाहतोय पंकजी थेट बैठकीच्या आतली दृश्य. गटनेतेपदासाठी सुनेत्रा पवार यांच्या नावाचा प्रस्ताव ठेवला गेलेला आहे. थेट बैठकीच्या आतली दृश्य आपण पाहतोय. राष्ट्रवादीचे सगळेच नेते विधान भवनामधल्या सभागृहामध्ये उपस्थित आहेत आणि तिथे त्यांची आता बैठक सुरू आहे. दिलीप वळसे पाटील यांच्याकडून गटनेते पदासाठी प्रस्ताव ठेवला गेलेला आहे. ते वरिष्ठ नेते आहेत. त्यानंतर मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून अनुमोदन दिलं गेलेलं आहे. सुनील तटकरे आता संवाद साधतायत. आपण हे दृश्य पाहतोय, बैठकीतली दृश्य. सुनील तटकरे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आता ते आपल्या इतर नेत्यांशी, आमदारांशी चर्चा करतायत. त्यानंतर या प्रस्तावावरती स्वाक्षरी केली जाईल. जय पवार, रुपाली चाकणकर, छगन भुजबळ, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, दिलीप वळसे पाटील, धनंजय मुंडे, अनिल पाटील यांच्याबरोबरच हसन मुश्रीफ, सना मलिक ही सगळीच मंडळी पक्षाच्या बैठकीसाठी चर्चा करतायत आणि गटनेतेपदासाठी सुनेत्रा पवार यांची निवड केली जाते. त्यातल्या प्रोसिजरची ही दृश्य आपण पाहतोय. बैठकीतली थेट आतली दृश्य Pudhari न्यूजच्या स्क्रीनवरती. संध्याकाळी 5 वाजता आज सुनेत्रा पवार यांचा शपथविधी ग्रहण सोहळा पार पडेल. त्याआधीची जी सगळी प्रक्रिया असते ती पूर्ण केली जाते. विधिमंडळाच्या गटनेतेपदी सुनेत्रा पवार यांची निवड केली जाईल. आणखी काही नवी दृश्य आपण पाहतोय. नरहरी झिरवाळ यांच्याबरोबरच इतर महत्त्वाचे नेते या पक्ष कार्यालयात बसून बैठक घेत आहेत. सुनेत्रा पवार यांच्या नावावरती एक मतानं प्रस्ताव सादर केला जातोय. सगळ्यांची स्वाक्षरी घेतल्यानंतर हा पुढचा प्रस्ताव आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्यपालांकडे सुपूर्द केला जाईल. आपण पाहतोय ही आतली दृश्य बैठकीमधली. गटनेते पदासाठी सुनेत्रा पवार यांच्या नावाचा प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. सगळ्यांची स्वाक्षरी झालेली दिसते. सगळे चर्चा करतायत आणि पुढची प्रोसिजर आता सुरू होईल. अजित पवार यांची अकाली एक्झिट आणि त्यानंतर उगवलेला आजचा दिवस सुनेत्रा पवार यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आज त्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून होण्याचा मान मिळवणार आहेत. आज संध्याकाळी 5 वाजताच्या दरम्यान सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री पदाची शपथ ग्रहण करतील. अतिशय साध्या पद्धतीनं हा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. राजभवनात दरबार हॉलमध्ये देखील तिकडे शपथ ग्रहणाची तयारी सुरू झालेली आहे. आपण ही मंडळी पाहतोय. राष्ट्रवादी काँग्रेसचे महत्त्वाचे नेते आमदार आदिती तटकरे यांच्याबरोबरच अनेक महत्त्वाचे मंत्री आणि आमदार इथे उपस्थित आहेत.
त्यांच्या स्वाक्षऱ्या केल्यानंतर त्यांच्या एकमतानं गटनेतेपदी सुनेत्रा पवार यांची निवड झाल्यानंतर हा प्रस्ताव पुढे पाठवला जाईल. कारण देवेंद्र फडणवीस यांनी आधीच दोन वेळा प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, धनंजय मुंडे यांची भेट घेतली होती. तेव्हा देवेंद्र फडणवीस आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, त्यांनी असं सांगितलं होतं, तुम्ही जे नाव पुढे कराल त्याला आमची सहमती असेल. त्यानुसारच आता पक्षानं एकमतानं निर्णय घेतलेला आहे. छगन भुजबळ यांच्याकडून या प्रस्तावाला अनुमोदन दिलं गेलेलं आहे. सुनेत्रा अजित पवार यांच्या नावाची आता गटनेतेपदी निवड झालेली आहे. अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आपण पाहतोय. आजचा दिवस सुनेत्रा अजित पवार यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा, कारण अजित पवार यांच्या अकाली एक्झिट नंतर सुनेत्रा पवार यांची आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गटनेतेपदी निवड झाली आहे. थेट जाऊयात आपले प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडे. पंकज, काही तांत्रिक अडचणी उद्भवत आहेत, मात्र आपण पाहतोय अतिशय महत्त्वाची बातमी, सुनेत्रा पवार यांची गटनेतेपदी अखेर निवड झालेली आहे. हा प्रस्ताव जो आहे दिलीप वळसे पाटील यांनी मांडला आणि त्याला छगन भुजबळ यांनी अनुमोदन दिलं. त्यामुळे सुनेत्रा पवार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक महत्त्वाचे नेते विधानभवनात आपल्याला दिसत आहेत आणि या विधानभवनातल्या बैठकीमध्येच अखेर सुनेत्रा पवार यांची पक्षाच्या गटनेतेपदी निवड झालेली आहे. त्याच राष्ट्रीय अध्यक्षा देखील असतील. राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षामध्ये झालेला अतिशय मोठा बदल, अजित पवार यांच्या निधनानंतर आता पक्षाचा वारसदार कोण असणार, राजकीय वारसदार कोण असणार, पद कोण सांभाळणार हा महत्त्वाचा मुद्दा पक्षासमोर होता. मात्र क्षणाचाही विलंब न लावता सगळ्याच पक्षातील महत्त्वाच्या नेत्यांनी सुनेत्रा पवार यांचं नाव पुढे केलं आणि त्यानंतर हा आजचा दिवस, याची बैठक विधानभवनात जमलेले सगळेच राष्ट्रवादी काँग्रेसचे महत्त्वाचे नेते त्यांनी सुनेत्रा पवार यांची गटनेतेपदी अखेर निवड केली आहे. अतिशय महत्त्वाचा हा दिवस. सुनेत्रा पवार आता आपल्या महाराष्ट्राच्या नव्या उपमुख्यमंत्री असतील. आज संध्याकाळी 5 वाजता सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री पदाची शपथ ग्रहण करतील.